बऱ्याच महिलांना मासिक पाळी संदर्भातील हे एक लक्षण खूप कॉमनली दिसत आहे, ते म्हणजे स्कॅन्टी ब्लिडिंग, म्हणजे मासिक पाळीमध्ये कमी प्रमाणात रक्तस्राव होणं. ह्यामागे काय काय कारण असू शकतात या संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. सो बघा, जसं जसं महिलांचं वय होतं, 40 नंतर रक्तस्राव कमी होणं हे खूप नॉर्मल आहे. पण 40च्या आधीच जर रक्तस्राव कमी होत असेल तर त्यामागे बरीच कारण असू शकतात. सर्वात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. सो इस्ट्रोजन जो हॉर्मोन आहे त्याची मात्रा जर तुमच्या शरीरामध्ये कमी झाली तर स्कॅन्टी ब्लिडिंग किंवा रक्तस्राव कमी होऊ शकतो. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे पीसीओडी हा आजार. पीसीओडी हा आजार सुद्धा खूप कॉमन झाला आहे आणि बऱ्याच महिलांमध्ये कमी रक्तस्राव होण्यामागचं जे कारण आहे ते म्हणजे पीसीओडी हा आजार. त्यानंतर थायरॉइड आजार. थायरॉइड संदर्भातील कुठलाही तुम्हाला आजार असेल तर त्यामध्ये सुद्धा ब्लिडिंग कमी होऊ शकते. तसं तर काही महिलांना थायरॉइडमध्ये ब्लिडिंग जास्त सुद्धा होते किंवा सतत पिरियड येणं, 15-15 दिवसांनी पिरियड येणं ही लक्षणं सुद्धा दिसू शकतात. पण काही महिलांमध्ये स्कॅन्टी ब्लिडिंग किंवा रक्तस्राव कमी होणं हे लक्षण सुद्धा दिसू शकतं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे वजनामध्ये जर काही चेंजेस झाले, तुमचं सडनली वजन वाढलं किंवा सडनली वजन कमी झालं तर त्यामध्ये सुद्धा मासिक पाळीमध्ये रक्तस्राव कमी होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे काही पोषक तत्वांची कमतरता. सो झिंक, आयर्न, त्यानंतर B12 असे जे काही प्रमुख पोषक तत्व आहेत त्यांची कमतरता तुम्हाला झाली तर त्यामध्ये सुद्धा मासिक पाळीमध्ये कमी प्रमाणात रक्तस्राव होऊ शकतो. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेसमुळे तसे तर बरेच आजार होतात आणि मासिक पाळी संदर्भातील सुद्धा बरेच आजार होऊ शकतात. सो स्कॅन्टी ब्लिडिंग किंवा कमी प्रमाणात रक्तस्राव होणं हे स्ट्रेसमुळे सुद्धा होऊ शकतं. तुम्हाला सुद्धा मासिक पाळीमध्ये कमी प्रमाणात रक्तस्राव होत असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा.